पाणी वगैरे भरलेत मांडे ते.
का
पाणी भरत मांडे ते भरले.
इकडे मी लावलेत मशीनला कपडे, <clears throat> म्हणजे ब्लँकेट पण लावले. सो बघ बघ त्यांच्याकडे बघ, तुला बघतात ते, बघते बघ कशी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. Good morning. तर कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच असाल. तर आजचा व्लॉग, आजचा डेली रुटीन तुम्हाला मी दाखवते आणि खूप खूप शेअर करा, लाईक करा, खूप खूप प्रेम द्या. आपले व्लॉग आवडतात की नाही पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला. तर दिवसाची तर आमची सुरुवात झाली आहे. नवरा गेला गाडीवरती आणि आई आणि मी आम्ही दोघीच आहोत आणि नाश्ता वगैरे करतो, आता चाय वगैरे पितो. पूजा वगैरे झाली करून, पण ॲक्च्युली मी व्लॉग let start केला, सो तुम्हाला दाखवले नाही. आणि आमच्या इथला मॉर्निंगचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला कसा आहे, एकदम भारी तो. पाऊस आज तरी नाही आहे, काल थोडा थोडासा होता, मध्येच येतोय मध्येच जातोय. तर आत्ता तर दाखवते तुम्हाला व्ह्यू. आणि इकडे पाऊस तर भरलाय, म्हणजे येण्याची शक्यता आहे. आणि आमच्या इकडचा मॉर्निंगचा व्ह्यू बघा. काय बनवते, दूध गरम केलंय. थोडंसं माझं दूध मग अशी सांडलं बाहेर, मी पटकन पुसलं. आणि आता मला स्पेशल दुधाचा चहा लागतो, सो थोडंसं पाणी टाकते त्याच्यात.
पाणी वगैरे भरलेत मांडे ते.
का
पाणी भरत मांडे ते भरले. कपडे नाही जास्त आत धुवत ना.
ना तिथे आहे थोडं जास्त नसते.
मग हा बाई लहान मग त्यांची
टाका ब्लँकेट टाका पहिलं.
ना पहिले ना सगळे टाकले कपडे. भरत मांडे बघे, पाणी बरोबर आहे काय?
आले.
तसं नाही पाणी जाईल मोटर आहे ना, बंद. पाणी बघून बरोबर.
ट्रांसपेरेंट पानी जस का तस है। यही क्वालिटी हम चाहते हैं कि हमें मिले, ऐसा प्रोडक्ट जिसमें पैसा इन्वेस्ट हो, ना कि खर्च हो।
बिल्कुल सही कहा, 499 रुपए। सोचिए ऐसी छोटी सी।
ते बी 499 रुपयाला आहे सगळं कवर.
इकडे मी लावलेत मशीनला कपडे, <clears throat> म्हणजे ब्लँकेट पण लावले. सो आता हे कधी भरेल तेव्हा भरेल. इकडे पाणी चालू करते कारण पाणी कमी येते मशीनचं.
सो हे त्याच्यामध्ये टाकताना येईल. आणि आमची इकडची भांडी वगैरे सगळे घासून झाले, दिसते तुम्हाला, अशी छानपैकी लावलीत. साफसफाई किचन डन झालं, फक्त आज फ्रीज जरा आम्हाला घासायचा, बाकीचं झालं. आणि मी इकडे बेडरूमची पण साफसफाई केली. फ्रीज साफ करायला जे सगळं सामान होतं ते मी काढून ठेवलं आणि आता साफसफाई करते फ्रीजची. कपडे वगैरे सुकत लावले, बाहेर ऊन आहे त्याच्यामुळे बाहेरच लावले. तर आता एक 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 करून फ्रीजची भांडी काढून घेते आणि फ्रीज पण आपला साफ करून घेते. मग आमचं किचन डन होईल, कारण किचनची सगळी साफसफाई झालेली आहे, हॉलची पण झाले, फक्त आता थोडंसं पुसापूस बाकी आहे. बेडरूम पण झालं आहे, फक्त थोडीशी पेंटिंग बाकी आहे आमची आणि थोडीशी पुसापूस झाली की झालं. म्हणजे होत नाहीच तसं, पण हे निघतच नाही यार. काही भांडी घासून घेते आणि ऊन पडले तर बाहेर लावते जरा. सो गाईज, आमचा फ्रीज वगैरे साफ करून झाला आहे. आता मी सगळं लावून ठेवलं, अजून सामान आणायचं आहे. सो ते आणलं की मी लावून ठेवेल एक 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 एक. आणि वरचं पण कवर धुवायला टाकलं आणि आमचं जेवण पण तयार आहे. याच्यात वाटाण्याची भाजी आहे, छोले आहेत. तर भांडी वगैरे घासून झालेत आणि आता मी जेवायला जाते. सेट करून बघते, कारण एक मोठा आणि एक छोटा ताट आहे. सो भांडी झाले घासून आणि मी आता हे खाते. बाहेर अशीच राऊंड मारते, ऊन आहे. सो जेवल्यावरती राऊंड मारते मी कधी कधी, म्हणजे मारते जर टाईम असेल तर मारते, नाही तर रात्रीचं तर मी बिग बॉस बघते जेवल्या जेवल्या. सो कोण कोण बिग बॉस बघते पण सांगा कमेंट सेक्शनमध्ये, आणि विनर कोण होणार तुम्हाला कोण वाटते ते पण सांगा. मला तर जाम आवडतं बिग बॉस बघायला, सो ते मी बघत असते. आणि आता थोडासा आराम करेल. आमचे कपडे ते वाळत आहेत उन्हामध्ये, चटया वगैरे सगळ्या धुतल्या आहेत. आणि मग आता मी थोडीशी झोपेल आणि त्याच्यानंतर संध्याकाळी उठेल. कुठे जायचं असेल तर जाईल, म्हणजे अलिबागला वगैरे जर, नाहीतर मग घरी चहा वगैरे पिल, नाश्ता वगैरे करेल. सो बघा. सो गुड इव्हिनिंग गाईज, आणि आता मी पिते चहा.
Because चहा नाही पिला तर मला फ्रेश फील नाही होत. सो मी चहा पिते आता पहिल्यांदा. म्हणजे मी मशीन चालू केले, हे बंद करायचं विसरले. झालंय कमी. आणि आता मी मस्तपैकी गरम गरम चहा पिते. मी तिला घेतली अशीच राऊंड मारायला. तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये माझ्या दिसतच असेल माझ्या दादाची पोरगी. अबो हाय कर, बघ बघ त्यांच्याकडे बघ, तुला बघतात ते, बघते बघ कशी.
हो ताई.
अय्या इकडे पुवा आहे काय?
ये येड.
तुलाच बघायला आली मी. आणि इकडे आहे शेवाळ काढता की काय?
इथे. नाही, झाडं लावते.
मग झाडं लावता?
मी पण झाडं लावते. तू काय व्हिडिओ करते?
हो, शार्वीची आणि माझी. का की ना बाबू, आपण करतो की नाही व्हिडिओ?
मस्त ग. शार्वीताई आमची.
कसली मखमल लावता?
मखमलीची रोपं लावते.
इथे इथे होतील ना, पाणी आहे ना.
पाणी आहे ना हे.
ती बघते बघ कशी माकड तोंडी माकड तोंडी.
शार्वी.
गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आमचं जेवण वगैरे झालं आणि भांडी पण झाली घासून. तर आता बिग बॉस बघत होतं, बिग बॉस वगैरे बघितला. सो एंड करायची विसरली, तर मी आता एंड करते. ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि खूप खूप प्रेम द्या. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जाऊन सबस्क्राईब करा आणि आपले मिनी ब्लॉग्स पण बघा इन्स्टाला, यूट्यूबला आणि खूप खूप प्रेम द्या. So bye bye, good night, take care. भेटूया आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.